मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो दिसायला रोमॅन्टिक आहे पण आतून पूर्ण गुन्हेगारी जाळ आहे. आज आपण बोलणार आहोत डेटिंग स्कॅमबद्दल. ऐकायला थोडं चित्रपटासारखं वाटतं ना, पण ही गोष्ट खरी आहे मित्रांनो, आणि ती घडती आपल्या आजूबाजूला, अगदी मुंबई, पुणे, ठाणे, नागपूरसारख्या शहरात. आजच्या डिजिटल युगात प्रेम शोधणं म्हणजे स्वाईप लेफ्ट स्वाईप राईट इतकं सोपं झालं. टिंडर, बंबल, हिंज, एसले ही नावं तुम्हाला माहीत असतीलच. तरुणांना ही ॲप्स म्हणजे प्रेम शोधायचं, चॅट करायचं आणि कदाचित लग्नापर्यंत पोहोचायचं हा मार्ग वाटतो मित्रांनो. पण ही गोड नावांच्या दुनियेत फसवणुकीचे डाव रंगवले जातात हे कळलं तर तुम्ही थक्क व्हाल. आजकाल कोणालाही भेटणं, बोलणं, रिलेशनशिपमध्ये जाणं हे सगळं ॲपवरून होतं. कधी हाय म्हणता संवाद सुरू होतो तर कधी तू खूप क्यूट दिसतोय दिसतोय असा मेसेज आला की समोरच्याचं मन पागळतं. पण खरी अडचण तिथूनच सुरू होते, कारण सगळेच लोक तेवढे प्रामाणिक नसतात. तुम्ही समजा एखाद्या ॲपवरून एखाद्या आकर्षक प्रोफाईलशी जुळाल, छान गप्पा होतात, हसत खेळत संवाद सुरू राहतो आणि मग येतो तो गोल्डन मेसेज, चला ना भेटूया माझ्या आवडत्या कॅफेमध्ये. इथूनच सुरू होतो डेटिंग स्कॅमचं खरं जाळ. आता ऐका मित्रांनो, मुंबईतली खरी घटना. एका तरुणानं एका dating ॲपवरून एका सुंदर मुलीशी ओळख केली, गप्पा रंगल्या आणि मग भेटायचं ठरलं. रात्रीची वेळ होती, चल थोडं बोलूया, एक ड्रिंक घेऊया असं ती त्या तरुणाला म्हणाली. तो तरुण ठाण्याला तिने सांगितलेल्या बारमध्ये गेला. गेला तर काय, आत लोक कमी होते. थोडा संशय आला, पण ठीक आहे, आज पहिली डेट आहे म्हणत त्यानं दुर्लक्ष केलं. थोड्या वेळानं ती आली. स्मार्ट कपडे, गोड हसू आणि आत्मविश्वासानं भरलेला आवाज. कुणालाही वाटेल ही खरी डेट आहे. दोघं बोलायला लागले आणि लगेच ती म्हणाली, अरे इथली ब्ल्यू लेबल व्हिस्की भारी असते, ट्राय करशील का? मित्रांनो, हे ऐकून सावध व्हा. ब्ल्यू लेबल म्हणजे हजारो रुपयांची ड्रिंक. पण तो मुलगा म्हणाला, ठीक आहे, पहिली डेट आहे, इम्प्रेस करावं लागेल. आणि तिथून सुरू झालं त्याचं आर्थिक कफन. चार पेग, काही स्नॅक्स, थोडं हसू, थोडं फ्लर्टिंग आणि शेवटी वेटर आला, सर आपलं बिल. तो बिल पाहतो तर बिल तब्बल चोवीस हजार रुपये, त्यात दोन हजार सेवा शुल्क आणि केवळ साठ मिली व्हिस्की. त्यानं विचारलं, इतकं जास्त का? तेवढ्यात वेटरचा चेहरा कडक झाला, आवाज खाली पण नजर टोकदार, सर बिल तर भरावंच लागेल. आणि त्या गर्दीतल्या शांत बारमध्ये त्याला भीती वाटली. तिथं काही लोक उभे होते, जणू काही वाद झाला तर हात उचलायला तयार. त्यानं थरथरत्या हातानं दहा हजार रुपये दिले, काही पैसे ऑनलाईन पाठवले आणि पळत त्या बारच्या बाहेर आला. मुलगी, ती मुलगी सुद्धा तेवढ्यात ऑटो घेऊन बाहेर जाते म्हणाली आणि गायब झाली. ही घटना त्यानं एका सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लिहिली आणि मग उघड झाली एक मोठी साखळी. अशा घटना एकट्या नाही मित्रांनो. पत्रकार दीपिका नारायण भारद्वाज यांनी गेल्या वर्षी उघड केलेल्या प्रकरणात किमान बारा पीडित सापडले. प्रत्येकाचं बिल वीस हजार ते साठ हजार रुपयांच्या दरम्यान. एका बारमध्ये नव्हे तर वेगवेगळ्या नावांनी हेच scam अनेक ठिकाणी सुरू होत आहे. The godfather, locus, प्लॉप्झो लाउंज अशी काही नावं समोर आली. पद्धत एकच, एक बनावट मुलगी किंवा मुलगा ॲपवर तुमच्याशी संपर्क करतो, छान संवाद घडवतो, प्लॅन बनवतो आणि फिक्स केलेल्या बारमध्ये नेतो. त्या बारचा स्टाफ, मॅनेजर सगळेच या गेममध्ये असतात.
महागड्या ड्रिंकचं बिल आणि वरून धमक्या, बिल नाही भरलं तर पोलिसांकडे जाऊ किंवा व्हिडिओ काढून टाकू अशा धमक्या देऊन पैसे हिसकावले जातात. मित्रांनो, ही फक्त फसवणूक नाही, हा व्यवसाय बनला. काही एजंट्स dating ॲप्सवर बनावट प्रोफाईल तयार करतात. मुलींना काही ठराविक टक्केवारी दिली जाते जी त्या डेटला आणतात. बारचा स्टाफ कमिशन खातो आणि शेवटी वळी ठरतो भावनांमध्ये वाहून गेलेला एक सामान्य तरुण. हे सगळं इतक्या प्रोफेशनल पद्धतीने चालतं की पोलिसांनाही सुरुवातीला संशय येत नाही, कारण बारचं बिल खरं असतं, पण त्या ऑर्डर मागचा ड्रामा बनावट असतो. मुंबईपुरतं मर्यादित नाहीये. दिल्लीच्या ईस्ट ऑफ कैलास भागातही एका व्यक्तीची अशीच फसवणूक झाली. जेगर बॉक्स नावाचं ड्रिंक प्रत्येकी बाराशे रुपये. ती तरुणी पिऊन पळाली आणि बिल आलं अकरा हजार रुपये. त्यानं धमक्या गोंधळ यांच्यामध्ये पंचवीसशे रुपये देऊन सुटका केली. पुण्यातही काही तरुणांनी अशा घटनांची तक्रार केलेली आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, अगदी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये dating फसवणूक गँगची चर्चा होती. मित्रांनो, आपण या सगळ्या गोष्टीतून काय शिकलं पाहिजे? एक, पहिली भेट नेहमी सार्वजनिक ठिकाणीच घ्या. मॉल, कॅफे, उद्यान, गर्दीचे ठिकाण. दोन, एखाद्या अनोळखी व्यक्तीने बार किंवा लाऊंज सांगितला तर सावध राहा. तीन, आपल्या मित्रपरिवाराला, कुटुंबाला आपल्या ठिकाणाची माहिती द्या. चार, खूप महागडी ड्रिंक मागवणं सुरू झालं की लगेच नाही म्हणा. पाच, काहीतरी संशयास्पद वाटलं की लगेच त्या ठिकाणाहून निघा, वाद घालू नका. सहा, अशा scam ची माहिती पोलिसांना किंवा सायबर सेलला द्या. मित्रांनो, प्रेम करायचं, रिलेशनशिप करायची यात काही गैर नाही, पण भावनांवर डोळे झाकून विश्वास ठेवणं हीच फसवणुकीची पहिली पायरी असते. आभासी जगात सगळं गोड वाटतं, पण सगळं खरं नसतं. कधी कधी स्क्रीनच्या मागं गुन्हेगार लपलेला असतो. आपण शहाणं राहायला हवं, हुशारपणे वागायला हवं आणि जिथं मन सांगतं काहीतरी बरोबर नाहीये तिथं थांबायला हवं. प्रेम सुंदर आहे, पण फसवणूक भयानक आहे. म्हणून तरुणांनो सावधान, कारण आज डेटिंगच्या नावाखाली चाललंय एक अंधाराचं मार्केट. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. अशाच खऱ्या, माहितीपूर्ण आणि डोळे उघडणाऱ्या गोष्टी आम्ही तुम्हाला महाराष्ट्र वार्ताच्या माध्यमातून सांगत राहू. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण खरी बातमी, खरी गोष्ट आणि खरी चेतावणी महाराष्ट्र वार्तावरच मिळते. धन्यवाद.